महाराष्ट्र पातळीवर कार्यरत असणाऱ्या महाराष्ट्र पत्रकार संघाची जुन्नर तालुका कार्यकारिणी पत्रकार संघाचे राज्य अध्यक्ष विलास कोळेकर यांच्या अध्यक्षतेखाली व सरपंच योगेश पाटे, मुक्ताई देवस्थानचे अध्यक्ष एकनाथ शेटे, अशोक पाटे, आरिफ अतार, सचिन खैरे, अनिलदादा खैरे यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकताच जाहीर करून पदाधिकाऱ्यांना कार्ड व नियुक्तीपत्र प्रदान सोहळा नारायणगाव येथे संपन्न झाला. यावेळी जिल्हा प्रतिनिधी म्हणून ॲडव्होकेट कुलदीप नलावडे, किसन गावडे, जुन्नर तालुका अध्यक्षपदी प्राध्यापक अशफाक पटेल, उपाध्यक्षपदी अमोल गायकवाड, काजल फुलसुंदर, कार्याध्यक्ष सचिन डेरे, कार्यवाह अशोक कोरडे, सहकार्यवाह अरुण मोरे, किरण पाडेकर, संघटक अभय वारुळे, गणेश मोढवे, खजिनदार संतोष हाडवळे, सहखजिनदार राजेंद्र खेत्री, तुषार आंधळे, संपर्क प्रमुख आकाश डावखरे, सहसंपर्क प्रमुख सतीश पाटे, प्रसिद्धी प्रमुख स्वप्नील ढवळे, सुधाकर सईद, Vijay Chalak, Sachin Bhor, Ramdas Sangle, press photo videographer Ali Ahmad Chougule, Sachin Sante, Rajesh Amble, Rishikesh Kurhade, Tawassul Ahmad Sayyad, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट केतन कुमार पडवळ, ॲडव्होकेट सुनीता चासकर, मार्गदर्शक म्हणून doctor Milind Kasbe, doctor Sandeep Kakade, doctor Meenakshi Kakade या पदाधिकाऱ्यांसह सदस्यपदी दर्शन फुलपगार, शीतल नलावडे, सना पटेल, मनीषा आवटी, भारती हांडे, धनश्री कडाळे, प्रतीक्षा चौधरी, मनीष गडगे, मंदार अहिनवे, किशोर वारुळे, शरद शेळके, गणेश चोरे, राहुल औटी, पोपट बढे, विनोद रायकर, मंगेश शेळके, प्रवीण कांबळे, मिलिंद खेत्री, कार्तिकेश चौधरी, नवरोज सय्यद, आकाश रायकर यांची नियुक्ती करत जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. या सोहळ्याचे प्रास्ताविक जुन्नर तालुका अध्यक्ष प्राध्यापक अशफाक पटेल यांनी केले. यानिमित्त जिल्हा प्रतिनिधी ॲडव्होकेट कुलदीप नलावडे, उपाध्यक्ष अमोल गायकवाड, सदस्य मनीषा आवटी, संपर्क प्रमुख आकाश डावखरे, कार्याध्यक्ष सचिन डेरे यांनी आपली मनोगत व्यक्त केले. यावेळी सरपंच योगेश पाटे यांनी नवनियुक्त कार्यकारिणीला शुभेच्छा दिल्या. तसेच राज्याध्यक्ष विलास कोळेकर यांनी सविस्तर मार्गदर्शन करत कार्यकारिणीला सूचना दिल्या. या सोहळ्याचे सूत्रसंचालन संघटक गणेश मोढवे यांनी तर आभार सहसंपर्क प्रमुख सतीश पाटे यांनी मानले.
आपलेच प्रतिनिधी यानंतर आपल्या ह्या सर्व प्रतिनिधींना ज्या हक्कासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत तो हक्क आपल्याला प्रदान करण्याची वेळ आता खरं तर आलेली आहे. म्हणून या सर्व कार्यकारिणीचे ओळखपत्र आणि अधिकार आपल्यापर्यंत सुपूर्द आता आपण करत आहोत. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ आणि यातीलच पुणे जिल्ह्याचे प्रतिनिधीमधून ज्यांची निवड आता करण्यात येते ते शिवनेर प्राईमचे सर्वे सर्वा आदरणीय ॲडव्होकेट कुलदीपजी शरद नलावडे साहेब आपल्याला महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेच्या वतीनं पुणे जिल्हा प्रतिनिधित्व हे सदस्य देण्यात येते. मी विनंती करतो की आपण पुढे येऊन त्याचा स्वीकार करावा आणि आदरणीय अध्यक्षांना मी विनंती करेल हे पत्र आपल्या शुभ हस्ते प्रदान व्हावं. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे पुणे जिल्ह्याचे प्रतिनिधी शिवनेर प्राईमचे सर्वे सर्व ॲडव्होकेट कुलदीपजी नलावडे सर, धन्यवाद. यानंतर पुणे जिल्ह्याचे दुसरे प्रतिनिधित्व पद ज्यांना प्राप्त होते ते शिवनेर प्राईमचे आदरणीय श्री किसनराव बापू गावडे. मी गावडे साहेबांना विनंती करतो, जिल्ह्याचा अधिकार आपल्याला देण्यात येतोय, त्याचं हक्कपत्र आपल्याला देण्यात येते. शिवनेर प्राईमचेच आदरणीय किसनजी गावडे साहेब यांना पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व देण्यात येते. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, धन्यवाद. यानंतर जिल्ह्याच्या कार्यकारिणीनंतर तालुक्याची कार्यकारिणी, ज्यांनी आपल्या सर्वांना या ठिकाणी संघटक केलंय ते आपल्या महाराष्ट्र पत्रकार संघ जुन्नर तालुक्याच्या अध्यक्षपदी ज्यांना रुजू करण्यात येत आहे ते आदरणीय प्राध्यापक अशफाक दिलावर पटेल. मी आदरणीय प्राध्यापक अशफाक पटेल सरांना विनंती करतो, जुन्नर तालुक्याची जबाबदारी आता आपल्या खांद्यावरती देण्यात येते आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचं हे मोठं पद आपल्याला बहाल करण्यात येत आहे. सर्व धन्यवाद. यानंतर मी विनंती करतो I1 news चॅनलचे उपाध्यक्ष आणि जुन्नर तालुका महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचंही उपाध्यक्षपद ज्यांना बहाल करण्यात येते ते आदरणीय अमोलजी गायकवाड सर. गायकवाड सरांना हे पद ज्यांनी द्यावं ते आपले आदरणीय सरपंच बाबूभाई पाडेमे यांना विनंती करतो, कृपया आपल्या शुभ हस्ते जुन्नर तालुक्याचं उपाध्यक्षपद. सर्वप्रथम शिवनेर प्राईमच्या कुमारी काजल गणेश फुलसुंदर यांना जुन्नर तालुका उपाध्यक्षपद देण्यात येत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये त्याचं आपण स्वागत करूया. धन्यवाद. यानंतर मी विनंती करतो श्री सचिन जनार्दन डेरे आपला आवाज आणि त्यांना तालुक्याचं कार्याध्यक्ष पद बहाल करण्यात येत आहे. त्यानंतर माननीय श्री अशोक शंकर कोरडे आणि अरुण किसनराव मोरे डेरे साहेबांना धन्यवाद.
त्यानंतर मी विनंती करतो माननीय श्री अशोक शंकर कोरडे, शिवनेर प्राईमचे हे प्रतिनिधी माननीय श्री अशोक शंकर कोरडे यांना जुन्नर तालुक्याचं कार्यवाहक पद बहाल करण्यात येत आहे. मी विनंती करतो आपण मंचावरती यावं. त्यांच्यानंतर माननीय अरुण किसनराव मोरे. धन्यवाद. त्यानंतर श्री किरण शंकर पाडेकर, शिवनेर प्राईमचे हे प्रतिनिधी, त्यांना सहकार्यवाह पद देण्यात येते, कृपया विनंती आहे. त्यानंतर मी प्रसिद्ध निवेदक अभयजी वारुळे आपल्याला विनंती करतो आपण मंचावरती यावं. मंचावरती आपण आमंत्रित केलं आहे श्री किरण शंकर पाडेकर. पाडेकर साहेबांना या ठिकाणी सहकार्यवाह पद बहाल करण्यात येत आहे. धन्यवाद. यानंतर मंचावरती आमंत्रित करत आहे सुप्रसिद्ध निवेदक सन्माननीय अभयजी वारुळे सर, शिवनेर प्राईमचे अभयजी वारुळे सर यांना संघटक म्हणून हे पद बहाल करण्यात येत आहे. मी अध्यक्षांना विनंती करतो.
यानंतर सुप्रसिद्ध निवेदक या ठिकाणी जे आपला एवढा वेळ त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं किंवा आपल्याला सर्वांना एंटरटेन केलेलं आहे, ते गणेशजी मोडवे यांनाही संघटक पद आपण या ठिकाणी नियुक्त करत आहोत. त्यांचाही या ठिकाणी सत्कार मान्यवरांच्या हस्ते होतोय. सर आपण तिथे फोटो काढतो. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी निवेदक गणेशजी मोडवे यांचा सत्कार होतोय. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं.
धन्यवाद सर, आपण ही जबाबदारी माझ्यावरती सोपवली आणि निश्चित त्याचा चांगला वापर करण्याचा प्रयत्न मी 100% करेन. यानंतर आपण पुढील पदभार आपण साकारतोय. मी आमंत्रित करतोय विघ्नहर टाइमचे माननीय श्री संतोष अंशराम हडवळे यांना आणि त्यांना जुन्नर तालुक्याचं खजिनदार पद आपण बहाल करतोय. त्यांच्याबरोबर सहखजिनदार आयवन न्यूज चॅनल ते माननीय राजेंद्र दत्तात्रय खेत्री सर, खेत्री सरांना विनंती करू कृपया आपण मंचावरती यावं. आजचा हा सोहळा आमंत्रित केलेला आहे माननीय श्री संतोष अंशराम हडवळे, विघ्नहर टाइम्सचे पत्रकार, त्यांना जुन्नर तालुक्याचं खजिनदार पद बहाल करण्यात येत आहे. Thank you sir. यानंतर मी विनंती करतो मंचावरती आयवन न्यूज चॅनलचे प्रतिनिधी आणि त्यांना जुन्नर तालुका महाराष्ट्र पत्रकार संघटनेचं सहखजिनदार पद बहाल करण्यात येत आहे राजेंद्र दत्तात्रय खेत्री सर. त्यानंतर शिवनेर प्राईमचे तुषार आनंद आंधळे आणि आकाजी डावखरे सरांना विनंती करतो आपण मंचावरती यावं. Thank you sir, thank you very much. यानंतर माननीय श्री तुषार आनंद आंधळे, शिवनेर प्राईमचे प्रतिनिधी, त्यानंतर श्री आकाजी डावखरे.
अकाजी डावखरे यांना संपर्क प्रमुख हे पद अर्थात महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं जुन्नर तालुक्याचे संपर्क प्रमुख म्हणून हे पद देण्यात येते. त्यानंतर श्री सतीश बबनराव पाटे, सहसंपर्क प्रमुख सतीश बबनराव पाटे, कृपया विनंती आहे सर आपण मंचावरती यावं. त्यानंतर श्री स्वप्नील रामदास ढवळे, स्वप्नील सरांना विनंती. त्यानंतर श्री सुधाकर बाळू सईद, सईद साहेबांना विनंती, कृपया आपण मंचावरती यावं. मंचावरती आगमनित माननीय श्री सतीश बबनराव पाटे बाळकडूचे सहसंपर्क प्रमुख म्हणून आपल्या त्यांना पदोन्नती होती. त्यानंतर मी विनंती केलेली आहे आदरणीय श्री सुधाकर बाळू सईद, दैनिक सांज समाचारचे आणि तालुक्याचे प्रसिद्ध प्रमुख म्हणून आपण त्यांची नियुक्ती करतोय. त्यानंतर मी विनंती करतो माननीय श्री सचिन पोपट भोर, सचिन भोर साहेबांना विनंती, कृपया आपण मंचावरती यावं. त्यानंतर माननीय रामदास दशरथ सांगळे, दैनिक प्रभातचे आणि तालुक्याचे प्रसिद्धी प्रमुख म्हणून त्यांना आपण पदोन्नती करतोय. मंचावरती प्रथमतः आमंत्रित केले श्री सचिन पोपट भोर, दैनिक पुण्यनगरीचे प्रतिनिधी आणि कार्यकारिणीचे प्रसिद्ध प्रमुख. धन्यवाद. यानंतर अली अहमद मुनीर चौगुले, अली अहमद मुनीर चौगुले, त्याचबरोबर रामदास दशरथ सांगळे, त्यानंतर तवस्सुल अहमद जामे अब्बास सय्यद. त्यापूर्वी आमंत्रित करत आहेत अली अहमद मुनीर चौगुले, शिवनेर प्राईमचे हे सदस्य आणि प्रेस फोटोग्राफर म्हणून त्यांची आपण नियुक्ती करतोय. शिवनेर प्राईमचे सदस्य आणि प्रेस फोटोग्राफर म्हणून नियुक्ती ते अली अहमद मुनीर चौगुले. त्यानंतर तवस्सुल अहमद जामे अब्बास सय्यद, शिवनेर प्राईमचे सदस्य आणि प्रेस व्हिडिओग्राफर म्हणून कार्यकारिणीची त्यांची निवड. धन्यवाद. यानंतर ॲडव्होकेट सुनीता राजेश चासकर. त्यानंतर या प्लीज मॅडमच्या वतीनं आपण या ठिकाणी यावं. त्यानंतर सौ मनीषा राहुल आवटे, मनीषा मॅमला मी विनंती करतो. ॲडव्होकेट सुनीता चासकर कायदेशीर सल्लागार आणि त्यांच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपात हा पदभार स्वीकारत आहे. यानंतर आम्ही आमंत्रित केलेलं आहे शिवनेर प्राईमच्या सदस्य आणि आपल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या सदस्यांचं पद आपण त्यांना देतोय, सौ मनीषा राहुल आवटे. त्यानंतर सौ भारती किरण हंडे, भारती मॅम आपल्यालाही विनंती करू.
त्यानंतर श्री मंदार धोंडू आयनवे, मंदार सरांना विनंती आहे कृपया आपण मंचावर यावं. त्यांच्यासमवेत श्री किशोर बबन वारुळे आपणही मंचावरती यायचे. किशोर बबन वारुळे. त्यानंतर श्री शरद सुखदेव शेळके आणि गणेश सीताराम चोरे, शिवनेर प्राईमच्या सदस्य आणि महाराष्ट्र पत्रकार संघाच्या सदस्य सौ भारती किरण हांडे. त्यानंतर शिवनेर प्राईमचे उत्तर विभागाचे प्रतिनिधी माननीय श्री मंदार धोंडू ऐनवे यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे सदस्यत्व पद आपण बहाल करतोय. विनंती करू त्याचा स्वीकार करायचा आहे. धन्यवाद. यानंतर आमंत्रित करते माननीय श्री किशोर बबन वारुळे. किशोर सरांना विनंती कृपया आपण मंचावरती यावं. I1 news चॅनलचे श्री किशोर बबन वारुळे आपल्याला महाराष्ट्र पत्रकार संघाचं सदस्यपद या ठिकाणी देण्यात येत आहे. माननीय श्री किशोर बबन वारुळे, धन्यवाद. त्यानंतर माननीय श्री शरद सुखदेव शेळके, सजग टाइम्स न्यूज चे प्रतिनिधी, उत्कृष्ट सूत्रसंचालक, निवेदक आणि शिवव्याख्याते, मी विनंती करतो माननीय श्री शरद सुखदेव शेळके आपल्यालाही सदस्यत्व बहाल करण्यात येते. त्यानंतर माननीय श्री गणेश सीताराम चोरे साहेब, I1 न्यूजचे प्रतिनिधी चोरे साहेबांना विनंती करतो. उत्कृष्ट सूत्रसंचालक, उत्कृष्ट वक्ते आणि अर्थात I1 news चॅनलचे प्रतिनिधी ज्यांना महाराष्ट्र पत्रकार संघाचं सदस्यत्व आपण देतोय, धन्यवाद. यानंतर विनंती करत आहे प्रवीण चंद्रकांत कांबळे, श्री प्रवीण चंद्रकांत कांबळे. माननीय श्री प्रवीण चंद्रकांत कांबळे शिवनेर प्राईमचे सदस्य आहेत, प्रतिनिधी आहेत आणि त्यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचं सदस्यत्व आपण बहाल करतोय. धन्यवाद. कोणी राहिले का जे आपले उपस्थित आहे आणि त्यांना आपला I card भेटलेलं नाहीये, असं याच्यात कुणी आहे का? जे आपण सर्व प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. क्या बात आहे. मंगेशराव शेळके आपला आवाजचे प्रतिनिधी, ओझर विभाग अतिशय दणक्यात चालू आहे. आपल्या आवाजच्या माध्यमातून ते आपले पत्रकारिता साधत आहेत. उत्कृष्ट वक्ते आहेत, निवेदक आहेत, अचूक संवाद शैली आहे. आमचे मित्र माननीय मंगेशजी शेळके यांना आपण महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचं सदस्यत्व पद देत आहोत. धन्यवाद.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.